आज आम्ही माननीय तहसीलदार साहेब यांची भेट घेऊन आमचा एक मे रोजी जो अ, मोर्चा निघणार होता तो त्यांनी मीटिंग लावल्यामुळे तातडीची तो आम्हाला <clears throat> मीटिंगमध्ये सांगितलं की आम्ही प- शासकीय स्तरावरती तुमचे बोलणं करून आणि तुमचं अ, प्रश्न मांडू आणि तुम्हाला समाधानकारक करू. आणि ते झालं नसल्यामुळे आज आम्ही तहसीलदार साहेबांची भेट घेऊन आम्ही तेवीस तारखेला आमचा अर्धनग्न अ, आंदोलन चालू करणार आहोत. इथून आडवण ते इगतपुरी अ, पर्यंत, इगतपुरीपासून आयुक्त कार्यालयापर्यंत, तिथून जर आमचं समाधान नाही झालं तर आम्ही मंत्रालयापर्यंत पण जाण्याची आमची शेतकऱ्यांची तयारी आहे. आणि आमच्या या नोंदी रद्द केल्या पाहिजे आणि आमची एम I D C इथून हटली पाहिजे, हा आमचा शेतकऱ्यांचा ठाम भूमिका असून जोपर्यंत आम्हाला निर्णय भेटत नाही तोपर्यंत आम्ही मागं हटणार नाही, ही आमची शासनाला सांगण्याचा प्रयत्न आहे. नाव तुमचं? ज्ञानेश्वर कोकणे, शेतकरी.
आज आम्ही मान्य तहसीलदार साहेब इगतपुरी यांच्याकडे आमचे एम I D C बाधित शेतकऱ्यांचे गाऱ्हाणे मांडलेले आहे. तरी आज आज एवढे जण येऊन आम्ही पुन्हा गाऱ्हाणे मांडत अ, दिलेले आहे की एक मे रोजी आमचे जे अ, अ, आत्मदहनाचे आंदोलन होते ते आम्हाला त्यांनी स्थगित करायला लावले. आमची मिटिंग घेण्यात आली, त्या मिटिंगमध्ये आम्हाला आश्वासन देण्यात आले, पण त्या आश्वासनाची पूर्ण पूर्तता झालेली नाही. यामुळे सरकारने सरकारने शासनाने आमच्या नोंदी घेऊन आमचा विश्वासघात केलेला आहे. तरी याच्या या विरोधात आम्ही आता आंदोलन छेडलेले आहे. तरी हे आंदोलन आमचे अर्धनग्न आंदोलन दिनांक तेवीस तेवीस रोजी अ, आडवण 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 ते इगतपुरी, इगतपुरी ते महसूल आयुक्त असे पायी अर्धनग्न आंदोलन आम्ही करण्याचे ठरवले आहे. आणि आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन मागे घेणार नाही. आणि सर्व शेतकरी भूमिहीन होत असल्याने सर्वांनी आता जीवाची बाजी लावून हे आंदोलन करायचे ठरले आहे. आम्हाला जमिनीच राहत नसल्याने आम्ही जगून काय करणार, अशी आमची सर्व शेतकऱ्यांची ठाम भूमिका आहे. आणि हा प्रकल्प इतरत्र हलवण्यात यावा, आमच्या इकडं आमच्या नोंदी हटवण्यात याव्या व मोजणी रद्द करण्यात यावी, हा प्रकल्प इतरत्र हलवण्यात यावा, याबाबत आम्ही आमचे गाऱ्हाणे मांडलेले आहे. आणि असे आमच्या आंदोलनातील मुद्दे राहणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भूमिपुत्र.